हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर काल आमच्या शाळेचं गणपती विसर्जन, तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, जर बघितला नसेल तर नक्की बघा. तर मस्त धूमधडाक्यात आमच्या शाळेचं गणपतीचं विसर्जन केलं आहे. तर आज सुट्टी आणि आज ब्लॉगला मी आता सुरुवात करत आहे. तर दुपारचे वाजले आहे 1:30 वाजला, 1:30 वाजला, कारण की सकाळी लेट उठलो, आरती वगैरे केली. तर आरती झाली, त्याच्यानंतर मग मी बाकीचं स्वयंपाक वगैरे केला आणि बाहेर जायचं तर मला सॅमसंग गॅलेक्सीमध्ये, जिथून मी वॉशिंग मशीन, फ्रीज, माझं TV ह्या सर्व वस्तू मी तिथून घेतलेल्या आहेत. तर त्या गॅलेक्सीमध्ये गेले होतो आम्ही. तर माझं ड्रमचं काही प्रॉब्लेम झाला आहे, मशीनचं ड्रम ते तर बंद आहे. तर तेच गेलो होतो तर कंप्लेंट टाकली. तर उद्या ते येतील चेक करायला. तर नेमकी काय तुटलं, कोणता पार्ट तुटला का काय, तर तो पार्ट ते कंपनीतर्फे भेटेल कितीपर्यंत काय ते उद्या कळेल मला. तर ते उद्या येतील चेक करायला. तर आता मस्त जेवणं केली आम्ही, जेवणं केली. आद्विकला झोपायला पाठवून दिलं, त्याचं काय माहिती पाय खूप दुखवतोय तो. तर मुलं काय करतात, जेवण कमी करतात, हे खा ते खा, विटॅमिन्स पूर्ण मिळत नाही, मग पाय दुखतात त्यांचे, असं असतं. तर असं आहे. तर आताच मी सर्व किचन घासलं, आवरलं आणि मी ते काही शूट नाही केलं, पण मी तुम्हाला दाखवते किचन क्लीन केलं ते दाखवते. तर मी पूर्ण गॅस ओटा पूर्ण चकाचक केलेला आहे आणि छान मला असंच पुसलेलं एकदम क्लीन नीट आवडतं. आणि बेसिंग पण मस्त घासून घेतले आणि हे गॅसचे प्लेट्स हे सर्व घासून घेतलेलं आहे. आणि इथं पाहू शकता असं मस्त छान क्लीन क्लीन केलेलं आहे आणि इकडे छान ग्रीनरी दिसते. किचन. तर मस्त छान किचन ओटा घासून झालाय माझा. आता कपडे राहिले, कपडे करणार आणि बाकीचं आहे. तर आज आमच्या सोसायटीमध्ये महाप्रसाद आहे. तर सोसायटीचा महाप्रसाद, मग संध्याकाळचं काही जेवण बनवावं नाही लागणार, तर तिथे जाणार आणि मस्त ते छान पटापट आवरून घेते जे आवरायचं ते. आणि सुट्टीचा दिवस असला ना थोडंसं कंटाळा येतोच, कारण की इतके दिवस कामात, स्कूलच्या कामामध्ये जातो आणि नंतर मग घरातली कामं. आता जरा थोडंसं ना 2-3 दिवस मग आराम पण करणार आहे मी. अजून उद्या परवा सुट्टी 2 दिवस, सोमवार मंगळवार, डायरेक्ट बुधवारी शाळा आहे आता. तर छान आता पटकन घरातली जी जी कामं असतात ती करून घेणार आहे मी. आणि मला कपाट आवरायचं होतं, पण आता आद्विकला मी नेमकीच बेडरूममध्ये झोपायला नेलेलं आहे. परत मग मी गेले ना, परत मग तो खूपच मस्ती करेल, झोपणारच नाही. त्याच्यामुळे मग आता मी बघते. तर चला आता बाकीचं आवरते, बोलते मग तुमच्याशी.
आता मी काय केलं, गॅलरीतलं बरंचसं सामान चेंज केलं, तुम्हाला दाखवते. इथं ते रॅक होतं ना मांडणी टाईप, ते इथं होतं तरी काढून टाकलेलं आहे. फक्त इथं मशीन ठेवलं आहे मी आणि एक सिलेंडर एक्स्ट्राचं आहे, ते एक सिलेंडर इथं ठेवलं आहे, त्याच्यावर पॉट ठेवून दिलेला आहे हा. आणि ह्या दोन बकेटमध्ये ना देवाचं सर्व साहित्य, समया वगैरे, दिवे काय असं ते, अगरबत्ती वगैरे सर्व याच्यात ठेवलेलं आहे. तर इथं मी आता वरती ना इथं एक बॉक्स करून घेणार, म्हणजे साहित्य आहे ना ह्या बकेटमधलं, बाकीचं सर्व सामान इथे मी ठेवणार आहे वरती. इथं बॉक्स करायचं आहे मला इथे. आणि झाडांचं पण इथं प्लाउड होतं ना, मी ते एक्स्ट्रा म्हणजे लागत नव्हतं मला, तर या साईडने उभं करून दिलं. याला ना मी काय करेल, हँगिंगचे दोन फ्लावर पॉट आणणार, इथं अटकून देणार ह्या प्लायवूडला. आणि हा माझा गवती चहा गणेश वेल बघा किती इकडून तिकडून चाललाय त्याचा. हे गणपतीच्या फुलांचं त्याच्यात टाकते, नंतर विसर्जनाच्या दिवशी टाकेन मी. छान अशी इथं माझी झाड आहे. आणि वरतीच माझे कपडे असतात, इथे पाहू शकतात. आणि इथून पाहिलं तर हा इथून हॉल आपला असा हॉल आहे. अशा प्रकारे गॅलरीतून हॉल अटॅच.
किचन आज मस्त क्लीन क्लीन ना. फ्लावर्स हे काय डेकोरेशनला यूज केले ते इथं अटकून दिलं. मग मी असं दरवाजाला करून दिले. इथं आपले गणपती बाप्पा. एंट्रीला आहे ना, हे फुलं ठेवते. इथं वॉशिंग मशीनवाल्याला बोलवलेलं आहे. तर वॉशिंग मशीनचं ना ड्रम जे बाहेर आलेलं आहे, तर ते मागचं नट्स असतात ना, तर ते तुटले. तर आता ते चेक करत होते ते काय तुटलं. उद्या पार्ट घेऊन येतील आणि मग उद्या वॉशिंग मशीनचं काम होऊन जाईल. फायनली वॉशिंग मशीनचं काम होईल. मी तर खूप खुश आहे, कारण की खूप मला ना कंटाळायचा. शाळेतून आल्यानंतर खूप सारे कपडे राहायचे खूप. आणि इथं पाहू शकता, इथं हे काढलंय हा ड्रम आणि इथं हे मागचं नट इथलं तुटलं आहे. ते सर्व आता क्लीन करणार आहे.
आता याचं काय तुटलं बघ.
आणि इथं सोसायटीचं खाली जेवणाची तयारी पाहू शकता. दालचा भात हे सर्व तयार करताय. आणि आम्ही आता बाहेर चाललोय थोडंसं स्नॅक्स खाण्यासाठी. दिशूला आज सुट्टी म्हणून सँडविच खायचं आहे, तर आम्ही बाहेर चाललो. इथं पाहू शकता, खूप छान सँडविच मिळतात, ग्रीन सँडविच. आम्ही हे चीज सँडविच घेतले, तर दिशूचं फेवरेट आहे.
व्हेज चीज ग्रिल म्हणून.
तर हे दिशूसाठी आलोय.
ते तिनेच
तुम्ही फक्त व्हेज चीज सँडविच.
सुट्टी राहिली तर येता येतं, नाही तर मग रोज हे शाळा त्याच्यामध्ये जातो वेळ, म्हणून आम्ही काही बाहेर येत नाही जास्त.
सांगितलं ना ते.
मग आता दिशूला खायला आणलेलं आहे.
रात्री जेवण करायचं आपल्याला खाली गणपती बाप्पाच्या इथे.
आद्विकने तर काही घेतलं नाही, आद्विकला जास्त बाहेरचं आवडत नाही. तर इथं पाहू शकता दिशू आणि तिचे पप्पा कसे एन्जॉय करताय सँडविच.
पहिले चिकन.
चला मग बोलते आम्ही नंतर तुमच्याशी.
आडवं खाणार तसं.
आता आहे ना ते बाजू सोसायटी दुसरी, तर तिथं गणपतीच्या पाया पडायला बोलवलेलं आहे, तर तिथे चाललोय. चला तिथल्या पाया पडून येतो, मग आपल्या सोसायटीची पण आरती वगैरे आहे, तर ते पण तुम्हाला दाखवेल. चला मग जा. उभं राहा ना, फोटो काढ. घे दादा
मला तुझ्या वाटतच थोडस घेलं शिरा मी नाही.
घे ना शूटिंग इथे ये.
आता इथे उमेश, बाबा आणि आद्विक जेवायला बसलेला आहेत. तर आम्ही नंतर जेवणार आहोत. आधी सर्व जेंट्स बसलेले आहेत आणि इथं आमच्या खाली सोसायटीचा महाप्रसाद चालू आहे. तर आताच आमचं जेवण झालं. खाली सोसायटीचं जेवण होतं, महाप्रसाद. तर जेवण वगैरे झाले, आता वरती आलो. आणि चला मग आजचा आजचा दिवस होता आणि उद्या वॉशिंग मशीनचं काम पण होऊन जाईल. तर चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. काळजी घ्या. बाय.